नमस्कार, आज आपण बनवणार आहोत जेवायच्या अगदी वेळेवर बनवायचं ताजं ताजं असं कैरीचं लोणचं. त्यासाठी बघा, मी एक कलमी कैरी घेतली आहे. तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही साधी आंबटवाली कैरीही घेऊ शकता. बघा, ही कैरी घेतली आहे, ही अशी मगजदार आणि मस्त असते आणि कमी आंबट असते. छोट्यांना मोठ्यांना सर्वांना आवडणारी ही कैरी असते. त्या मी दोन कैऱ्या घेतल्या आहे. ही एक थोडी पिवळी निघाली आहे, पण हरकत नाही, आपल्याला नाहीतरी हळद टाकायचीच आहे. बघा, ही कैरीचे तुकडे मी करून घेतले आहे आणि ते मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर आपण छोट्या क कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत, त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की लगेच आपण मेथीदाणा त्यामध्ये टाकून देणार आहोत. त्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत, सोप टाकणार आहोत. नंतर आपल्याला त्यामध्ये गॅस बंद करायचा आहे. हे चांगल्या प्रकारे असं फुटू द्यायचं आहे आणि आपण गॅस बंद करणार आहोत. अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडं तिखट टाकायचं आहे. तिखट थोडं जास्त वापरा. त्यानंतर आपण हिंग पण टाकून घेणार आहोत आणि याला मस्तपैकी याची फोडणी आपली तयार झाली. आवडत असेल तर तुम्ही कढीपत्त्याचा वापर आणि कोथिंबीरीचा वापर पण करू शकता. नंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ही सगळी फोडणी थोडी थंडी करून आपण कैरीच्या तुकड्यांवर टाकून घेणार आहोत. मस्तपैकी कालून घेणार आहोत. ताजं ताजं लोणचं अगदी वेळेवर करायचं, मस्त तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या, आवश्यकता असल्यास टॉस करून घ्या. अशा प्रकारचं लोणचं नक्की ट्राय करा. अगदी जेवणाच्या वेळेवर बनवायचं लोणचं अगदी मस्त होतं आणि टेस्टी लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. Happy summer.